सर्वांना विनंती आहे, आपापल्या पायात असलेले वाहन चपला काढून बसायचं आहे. बोलू नका, आपापल्या लेकरांना सांभाळा. थोडा वेळ आपल्याला कथेचं चिंतन करायचं आहे.
हॅलो.
आज शेवटचा दिवस आहे, कथेची सांगता होणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करावं.
सकाळी गाथा होती का?
आपल्या मंदिर समितीनं, सप्ताह कमिटीनं अत्यंत सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
गाथा केली का? गाथा केली का?
ज्यांना सात दिवस जमलं नाही त्या सर्वांनीच समोर बसून कथेचा आनंद घ्यायचा आहे. ध्येयं सदा परिभवग्नमभीतदेहं तीर्थास्पदं शिवगिरिं सुमुखं शरणं भृत्यारतिगं प्रणतपालभवाब्धिपोतं महापुरुष ते चरणारविन्दम्. सिंक करायला जाऊ नका, ऑपरेटर सिंक सिंक चालू नाही जायचं. खराब आहे. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं.
हॅलो. राम उल्लवबा सोमवंशी, राहणार हंगरगा, याच्या भक्ताने पाचशे रुपये देणगी दिले, त्यांना श्री संत तुकाराम महाराजांचा खूप खूप आशीर्वाद.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः.
कोण अमावस्या लागते. समोर मला जागा पाहिजे फिरवाय.
पीतवासुकराम्बरनीरदाभा पीताम्बराधरबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. जय जय श्री राधा रमण, जय जय किशोर, जय गोपी चितचोर प्रभु, जय
रमण जय नवल किशोर, जय जय माखन चोर बिहारी लाल की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
बोल वृंदावन बिहारी गोपाल कृष्ण.
Hello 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 operator operator थोडासा इसका भजो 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 मन पांडुरंग विठ्ठला. आता ऐका, सगळ्यांनी भोजन केलंय करा, दोन तास भोगायचे, आपल्याला जास्त त्रास घ्यायचा नाही. सगळ्यांची भोजन झाले, हात वर करा, टाळी वाजवा, भगवंताचं नामकीर्तन करा. भजो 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 मन पांडुरंग
भजो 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 मन पांडुरंग विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला,
पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथा विठ्ठला.
पांडुरंग. लोकांमध्ये मागावं कसं? भगवान परमात्मा इकडे तिकडे बघतात आणि सीतेकडे फक्त दृष्टी टाकतात. महाराज, रामाने सीतेकडे पाहिलं पाहिलं, सीतेने रामाचं मनोगत ओळखलं आणि मागण्याच्या आधीच
पिय हिय की शिय जान निहारी, पिय हिय की सिय जान निहारी, मने मुदरी मुनि मुदित उतारी, मने मुदरी मने मुदित उतारी. जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम जय जय
सिय पिय की हिय जान मिहारी. सिय म्हणजे सिय रा सीता, पिय म्हणजे राम. रामाच्या मनातला भाव ओळखला की रामाला याला काहीतरी द्यायचं आहे, पण आपल्या नवऱ्याकडे द्यायला काही नाही आणि ते माझ्याकडे बघतात. मागितलं नाही, फक्त पाहिला पाहिला एका क्षणात अंगठी काढली, देवाकडे दिली, देवा घ्या आणि द्या. याला म्हणतात एकमत, याला म्हणतात पती पत्नी, याला म्हणतात विचार, याला म्हणतात संसार. नवऱ्याने बायकोकडे पाहिला पाहिला बायकोनी नवऱ्याच्या मनातलं ओळखावं आणि बायकोनी नवऱ्याकडे पाहिला पाहिला नवऱ्याने बायकोच्या मनातलं ओळखावं आणि एकमेकाच्या विचाराने चालावं तर त्याचा संसार चांगला. हे म्हणता ग संकट आले, कर्जाचा हप्ता फेडायचाय, देतीस का? ते म्हणजे बा सोडून बोला, त्याच्यावरच आला का, करायचं तर काही नाही, आमचं लेख होतच नाही, बोट तुट्या पण अंगठी काढून देणार नाही. याला संसार म्हणतात का? सिय हिय की पिय जाना मिहारी. अहो पाहिला मना आल्या आल्या काढून दिली. पुढे केवटाने घेतलं नाही. केवट म्हणाला, प्रभो कशाला काढताय अंगठी? अरे बाबा तू आम्हाला पलीकडे नेलंच नाही, फुकट जाऊ नये, हे घे म्हणे अंगठी. तर म्हणला, देवा माझ्या नावेत बसलाच हीच माझ्यासाठी दक्षिणा झाली, काही नको देवा, मला नको अंगठी, आईला परत द्या. राम म्हणाले, नाही नाही, मी फुकट नाही जाणार. केवट म्हणला, देवा तुम्हाला व्यवहारातला नियम माहित नाही, दोन समान व्यावसायिक व्यवसाय करून घेत नसतात. काय समान व्यावसायिक म्हणजे तुझा रामाचा व्यवसाय समान कुठला? तू केवट, राम राजे होणार आहेत, राजपुत्र आहेत, लोक समान कसे? केवट म्हणाला, देवा समानच आहे म्हणे. माझ्या गंगेच्या काठावर लोक आले की त्या काठाहून मी पलीकडल्या काठेला माझ्या नावेत बसून नेऊन सोडतो. राम तरी काय करतात? भवसागरामध्ये गटांगड्या खाणाऱ्या लोकांना भगवान आपल्या नावेत बसवतात. उतरी पैल पार तुका म्हणे. आणि भवसागरातून नावेत बसून पलीकडे नेऊन सोडतात. तारू भला पांडुरंग पाव दुजोनी अंग, दोघही काम हे करतात. म्हणून देवा आज तुम्ही माझ्या काठाला आलात, मी तुम्हाला पलीकडे नेलं.
नाई सेना नाई लेत,
वा.
धोबी सेना धोबी लेत, प्रभु आए मोहे घाट पार मैंने उतार दीन.